नमस्कार, मी विलास बडे. बुलेटिनची सुरुवात करूयात एका दुर्दैवी बातमीनं. तामिळनाडूमध्ये हेलिकॉप्टरची भीषण अशी दुर्घटना झाली आणि लष्कराच्या हेलिकॉप्टरला हा भीषण अपघात झालाय. या अपघातात 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 3 जण 85% भाजल्याची माहिती समोर आली आहे. 14 पैकी 13 जणांचा अपघातात मृत्यू झाला असून राजनाथ सिंग यांनी bipin rawat यांच्या घरी भेट दिलेली आहे. तामिळनाडूमध्ये लष्कराचं हे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालं. संरक्षण दलाचे प्रमुख जनरल bipin rawat देखील हेलिकॉप्टरमधून प्रवास करत होते. CDS Bipin Rawat यांच्यासोबत त्यांच्या पत्नी देखील होत्या आणि हेलिकॉप्टरमध्ये अनेक वरिष्ठ अधिकारी सुद्धा प्रवास करत असल्याचं कळतंय. कोइंबतूरच्या सुलूर आर्मी बेसवरून कुन्नूर इथं जाताना हे MI-17V5 helicopter कोसळलं. लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह संरक्षण दलाचे प्रमुख जनरल bipin rawat आणि त्यांचे कुटुंबीय MI-17V5 हेलिकॉप्टरमधून प्रवास करत होते. हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्यानंतर त्याला आग लागली. घटनास्थळी लगेचच बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मात्र अपघात झालेलं ठिकाण हे डोंगराळ भागात असल्यानं तिथं पोहोचायला अनेक अडचणी येत होत्या. या दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. bipin rawat त्यांच्या पत्नीसह वेलिंग्टनमध्ये एका कार्यक्रमासाठी गेले होते. वेलिंग्टन इथं सशस्त्र दलाचं महाविद्यालय, इथं CDS Rawat हे लेक्चर देणार होते. त्यानंतर तिथून कुन्नूरला परतणार होते, कारण त्यांना तिथून दिल्लीला रवाना व्हायचं होतं. मात्र घनदाट जंगलात हा भीषण अपघात झालाय. लष्कराचं हेलिकॉप्टर तामिळनाडूच्या कोइंबतूरच्या सुलूर आर्मी बेसवरून कुन्नूरकडे निघालं. मात्र वाटेत हेलिकॉप्टरला भीषण अपघात झाला. सकाळी 9 वाजता दिल्लीवरून हे रवाना झालं आणि सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी कोइंबतूरला ते उतरलं. सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी सुलूरला ते रवाना झाले. दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी कुन्नूरजवळ त्याला भीषण अपघात झाला. सकाळपासून ते दुपारपर्यंतचा हा घटनाक्रम. MI-17V5 ची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत, आपण त्याच्यावर सुद्धा एक नजर टाकूयात.
CDS Bipin Rawat यांचं हेलिकॉप्टर हे कोसळलेलं आहे. त्याला भीषण अपघात झालेला आहे. कोइंबतूरहून ते कुन्नूरच्या दिशेने निघालं आणि त्याच दरम्यान घनदाट जंगलामध्ये या हेलिकॉप्टरला भीषण अपघात झाला आणि ते क्रॅश झालं. यात आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. अत्यंत भीषण अशी दुर्घटना होती आणि अपघातग्रस्त झाल्याच्या नंतर या हेलिकॉप्टरने पेट घेतला. त्यातले जे प्रवासी आहेत त्या अनेक प्रवासी हे भाजलेले आहेत. गंभीर दुखापत त्यांना झाल्याचं सुद्धा कळतंय. कोइंबतूरहून निघालेलं कुन्नूरच्या दिशेनं हे हेलिकॉप्टर आणि त्याच दरम्यान त्याला हा भीषण अपघात झाला.